Prakash Ambedkar बोलतायत, थेट जाऊयात.
ओबीसी नेत्यांनी राजकीय पक्ष काढण्याची घोषणा केली. या घोषणेच्या अगोदर त्यांनी छगन भुजबळ यांचा सल्ला घेतला. ओबीसी पक्ष काढतायत हे फार चांगली गोष्ट आहे. छगन भुजबळ यांचा यांना आमचा सल्ला आहे की आपण या ओबीसी संघटनेचं नेतृत्व करावं. पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी आम्ही सामाजिक राजकीय त्यांना पूर्ण मदत करायला तयार आहोत. वंचित बहुजन आघाडीचा सल्ला छगन भुजबळ मान्य करतील अशी अपेक्षा आम्ही बाळगतो.
तर ओबीसी संघटनेचं नेतृत्व भुजबळांनी करावं, वंचित बहुजन आघाडी त्यांना पूर्ण मदत करायला तयार आहे असं या दरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी त्यांना पूर्ण मदत करायला तयार आहे. आताच्या घडीची मोठी बातमी येते, ओबीसी संघटनेचं नेतृत्व छगन भुजबळ यांनी करावं अशी आता इच्छा आंबेडकरांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आगामी काळात या बाबतीत काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आता जी ताजी अपडेट आहे त्याप्रमाणे ओबीसी संघटनेचं नेतृत्व भुजबळांनी करावं असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून राज्यभरात ओबीसी मेळावे सुरू आहेत. विशेष म्हणजे ओबीसी ओबीसीचं नेतृत्व छगन भुजबळ करताना राज्यभर पाहायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आता प्रकाश आंबेडकरांनी हे वक्तव्य केलेलं आहे. ओबीसी संघटनेचं नेतृत्व हे भुजबळांनी करावं, वंचित बहुजन आघाडी त्यांना पूर्ण मदत करायला तयार आहे असं भुजबळांनी म्हटलं. वंचित बहुजन आघाडी मदत करायला पूर्णपणे तयार आहे, भुजबळांच्या पाठीशी आहे असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. ओबीसी संघटनेचं नेतृत्व भुजबळांनी करावं असं या दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. खरं तर याआधी आपण राज्यभरात पाहतोय की छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात नेतृत्वामध्ये राज्यभर ठिकठिकाणी ओबीसीचे मेळावे होत असताना पाहायला मिळतात आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता प्रकाश आंबेडकर यांनी भुजबळांना हे आवाहन केलेलं आहे, ओबीसी संघटनेचं नेतृत्व हे भुजबळांनी करावं अशी मागणी त्यांनी केली. तर प्रकाश आंबेडकर यांनी भुजबळांना आवाहन केलेलं आहे, ओबीसी संघटनेचे नेतृत्व भुजबळांनी करावं असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळात हे आवाहन भुजबळ स्वीकारणार का, नेमके काय घडामोडी याबाबतीत घडणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
या बाबतीत चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे जोडलेले आहेत. सिद्धार्थजी, लोकशाही मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. प्रकाश आंबेडकर यांनी आता एक स्टेटमेंट केलं आहे, अतिशय महत्त्वाचं असं स्टेटमेंट आहे. ओबीसी संघटनेचं नेतृत्व भुजबळांनी करावं, वंचित बहुजन आघाडी त्यांना पूर्ण मदत करायला तयार असं त्यांनी म्हटलं. यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आमची भूमिकाच ही आहे की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसींचा जो लढा आहे त्याचं नेतृत्व गेली चाळीस वर्ष बाळासाहेब आंबेडकर करतायत आणि ओबीसींच्या हक्कासाठी खऱ्या अर्थाने आंबेडकरी चळवळ ही सातत्याने लढते. यावेळेला जो काही आता आरक्षणाच्या अनुषंगाने उभा झालेला प्रश्न असेल किंवा ओबीसींच्या इतर हक्क अधिकारांचे मुद्दे असतील त्यासाठी ओबीसींचं सक्षम नेतृत्व उभा राहणं आवश्यक आहे, ते ओबीसीतून येणं आवश्यक आहे, ही भूमिका बाळासाहेब सातत्याने मांडतायत आणि वंचित बहुजन आघाडी त्यासाठीच सातत्याने सांगत आहे की आतापर्यंत भाजपने जो काही घात केलेला ओबीसींचा ते ओबीसींनी ओळखावं, ओबीसी नेत्यांनी ओळखावं आणि त्यांच्यापासून बाहेर पडावं आणि स्वतंत्र अस्तित्व ओबीसींचं निर्माण करावं. त्या दृष्टिकोनातून बाळासाहेब आंबेडकरांनी ही भुजबळ यांना ऑफर दिलेली किंवा सल्ला दिलेला आहे आपण असं म्हणू शकतो की त्यांनी या ओबीसी लढ्याचं जर नेतृत्व केलं तर वंचित बहुजन आघाडी त्यांना सर्वतोपरी या लढ्यात मदत करेल.
नक्कीच सिद्धार्थजी, खूप खूप धन्यवाद आपण लोकशाही मराठीशी संवाद साधला त्याबद्दल. तर ओबीसी संघटनेचं नेतृत्व आता छगन भुजबळांनी करावं असं थेट आवाहन आता प्रकाश आंबेडकर यांनी भुजबळांना दिलं.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.